श्री गुरुदेव दत्त. श्री नवनाथ भक्तिसार अध्याय 32वा. चौरंगीनाथास तपश्चर्येस बसविल्यानंतर मच्छिंद्रनाथ व गोरक्षनाथ तेथून निघून गिरिनार पर्वती गेले व त्याने दत्तात्रयाचे दर्शन घेतले. मच्छिंद्रनाथास पाहताच दत्तात्रयास परमानंद झाला. मच्छिंद्रनाथास केव्हा भेटेन असे त्यास होऊन तो त्या भेटीची वाट पाहतच होता. मुलाने आईस भेटावे तसे मच्छिंद्रनाथाच्या भेटीने दत्तास आले. मग उभयतांच्या प्रेमपूर्वक सुखदुःखाच्या गोष्टी झाल्या. त्याने त्यास पोटाशी धरून आता येथेच राहा, तीर्थयात्रेत जाऊ नका म्हणून सांगितले. ते उभयता तेथे 6 महिनेपर्यंत राहिले. पुढे ते तीर्थयात्रा करावयास आज्ञा मागू लागले. जगाच्या उद्धारासाठी आम्ही जन्म घेतला आहे, यास्तव आम्हास एके ठिकाणी राहता येत नाही असे मच्छिंद्रनाथाने सांगितल्यावर दत्तात्रयाने त्यास तीर्थयात्रा करावयास जाण्याची आज्ञा दिली. दत्तात्रयास सोडून जाते वेळेस त्यांना फार वाईट वाटले. त्यांच्या डोळ्यातून एकसारखे प्रेमाश्रू वाहत होते. ते त्या ठिकाणाहून काशीत जाण्याच्या उद्देशाने निघाले व फिरत फिरत प्रयागास गेले. त्या समयी तेथे त्रिविक्रम नावाचा राजा राज्य करीत होता. तो काळासारखा शत्रूवर तुटून पडे. तो मोठा ज्ञानी असून उदास होता. त्या सर्व सुखे अनुकूल होती, परंतु पुत्र संतती नसल्यामुळे त्यास ती सर्व सुखे गोड लागेनात. त्याची साधू संतांच्या ठिकाणी अतिनिष्ठा असे. त्याच्या राज्यात याचक फारसा दृष्टीच पडत नसे. त्याची प्रजा कोणत्याही प्रकारची काळजी न वाहता आनंदामध्ये राहत होती. त्याची राणी महापतिव्रता असून त्याच्या मर्जीनुरूप वागत असे, परंतु पोटी संतती नसल्याने ती थोडी खिन्न असे.
श्री गुरुदेव दत्त. श्री नवनाथ भक्तिसार अध्याय 31वा.
राजा दिवसेंदिवस थकत चालल्यामुळे पुत्रप्राप्तीची निराशा वाटून तिला वारंवार दुःख होई.
कृष्णागर राजपुत्राची कथा आणि त्याची तपश्चर्या.
अशी ती काळजीत पडली असता एके दिवशी राजा परलोकवासी झाला.
काम विकार वश होऊन कृष्णागरास सापत्न मातेने बोलावून नेले, परंतु तिला झिडकारून निघून गेल्यानंतर तिला पश्चाताप होऊन ती जीव देण्यास तयार झाली.
तेव्हा राज्यात मोठा हाहाकार झाला. राणी रेवती त्या दुःख सागरात बुडून गेली. तिजवर दुःखाचे डोंगर कोसळले. त्रिविक्रम राजा सारखा राजा पुन्हा होणार नाही असे त्याचे अनेक गुण गाऊन लोक विलाप करू लागले.
परंतु तिच्या दासीने तिला सांगितले की तुला जीवाचा घात करण्याचे काही कारण नाही.
साऱ्या प्रयागवर रडरड सुरू झाली.
ज्याप्रमाणे ईश्वरी संकेत असेल त्याप्रमाणे घडून येईल, ते कधी चुकावायचे नाही.
त्या संधीस मच्छिंद्रनाथ व गोरक्षनाथ त्या शहरात प्रविष्ट झाले.
आता तू झाल्या गोष्टीची खंत करू नको, स्वस्थ जाऊन नीच.
त्यावेळी मच्छिंद्रनाथास तेथील परिस्थिती ऐकून कळकळा आला. धन्य हा राजा की ज्यासाठी सर्व लोक हळहळत आहेत.
राजा शिकारी होऊन आल्यानंतर तुझ्या महालात येईल.
अशा राजास पुन्हा जिवंत करून दुःखातून सर्वांस सोडवावे असे मच्छिंद्रनाथाच्या मनात आले.
तेव्हा तू उठूच नको. मग तो तुला जागी करून निजण्याचे कारण विचारेल. तेव्हा तू रडून आकांत कर व मी आता आपला जीव ठेवू इच्छित नाही म्हणून सांग.
त्याने राजाची आयुष्य मर्यादा शोधून पाहिली. तो तो ब्रह्मस्वरूपी जाऊन मिळाला असे दिसते.
जर अब्रू जाऊ लागली तर जगून काय करायचे आहे असे तू राजास सांगून रडू लागलीस म्हणजे तो तुला काय झाले आहे ते सांगण्यासाठी आग्रह करेल.
तेव्हा त्याचा उपाय हरला, कारण बीजापासून वृक्ष कसा होईल? मग मच्छिंद्रनाथ गावातून परत जाऊ लागला.
तेव्हा तू त्यास सांग की तुमचा मुलगा कृष्णागर याने माझ्या मंदिरात येऊन मजवर बलात्कार करावयाचा घाट घातला होता, पण मी त्यास बळी पडले नाही.
परंतु गोरक्षनाथाचे मन इतके कळवळले होते की लोकांस दुःखात ठेवून त्यास परत जावते ना, तरी तो तसाच मच्छिंद्रनाथाबरोबर गेला.
यास्तव आपणास हेच सांगावयाचे आहे की आपल्या मागे असे अनुचित कर्म घडणार असेल तर मला जगून तरी काय करावयाचे आहे असे भाषण ऐकून राजास क्रोध आला.
गावाबाहेर एक शिवालय होते, त्यात ते दोघे जाऊन बसले. तेथून जवळच राजाच्या प्रेतास संस्कार करण्यासाठी नेऊन ठेवले होते. प्रेता समागमे पुष्कळ मंडळी होती.
म्हणजे तो सहजच मुलगा बिलगा मनात न आणता ताबडतोब त्यास ठार मारून टाकेल.
त्यांचे ते दुःख गोरक्षनाथांच्या पावेना व राजाचे प्रेत उठवण्यासाठी त्याने मच्छिंद्रनाथास सांगून पाहिले, पण मच्छिंद्रनाथाने त्यास खुणेने उगाच बसावयास सांगितले.
मग तू निर्भय होऊन आनंदाने खुशाल राहा अशी युक्ती सांगून दासी निघून गेली. त्याप्रमाणे भुजावंती सुवर्ण मंचकावर निजली.
परंतु गोरक्षनाथास निमूटपणे बसवेना.
तिने अन्न, उदक, स्नान वगैरे सर्व सोडून दिल्याचा बहाणा केला.
तो म्हणाला, जर तुम्ही यास उठवीत नसाल तर मी यास उठवून सर्वांच्या दुःखाचा परिहार करतो.
अंगावरील दागदागिने सर्व टाकून दिले.
ते ऐकून राजास उठवण्याचे तुझे सामर्थ्य नाही असे मच्छिंद्रनाथ म्हणाले.
थोड्या वेळाने शशांक राजा शिकारीहून आला. नेहमीप्रमाणे श्री गुरुदेव दत्त.
तेव्हा गोरक्षनाथ म्हणाला, राजास उठवून सर्वांस सुखी करण्याचा मी निश्चय केला आहे.
श्री नवनाथ भक्तिसार अध्याय 31वा.
जर ही गोष्ट मजपासून घडली नाही तर अग्निकाष्ठे भक्ष्य करून स्वतःचा घात करून घेईन, आणि जर याप्रमाणे मी न करीन तर कोटी वर्षेपर्यंत रौरव नरक.
कृष्णागर राजपुत्राची कथा आणि त्याची तपश्चर्या. काम विकार वश होऊन कृष्णागरास सापत्न मातेने बोलावून नेले, पण तो तिला झिडकारून निघून गेल्यानंतर तिला पश्चाताप होऊन ती जीव देण्यास तयार झाली.
हे ऐकून मच्छिंद्रनाथाने सांगितले, तू अविचाराने केलास, पण राजा ब्रह्मस्वरूपी जाऊन मिळाला. मग गोरक्षनाथाने अंतर्दृष्टीने पाहिले असता ती गोष्ट खरी दिसली.
परंतु तिच्या दासीने तिला सांगितले की तुला जीवाचा घात करण्याचे काही कारण नाही.
तेव्हा त्याची फार निराशा झाली. नंतर गोरक्षनाथाने प्रतिज्ञा स्वर्गास नेण्यासाठी काष्टे गोळा केले.
ज्याप्रमाणे ईश्वरी संकेत असेल त्याप्रमाणे घडून येईल, ते कधी चुकावायचे नाही.
हा अग्नीत उडी टाकून प्राण दिल्याशिवाय राहणार नाही अशी मच्छिंद्रनाथाची पूर्ण खात्री होती.
आता तू झाल्या गोष्टीची खंत करू नको.
कारण पूर्वी एकदा त्याने एका ब्राह्मणाच्या स्त्रीस वड्याकरिता डोळा काढून दिला होता.
स्वस्थ जाऊन नीच. राजा शिकार येऊन आल्यानंतर तुझ्या महालात येईल, तेव्हा तू उठूच नको.
हा अनुभव मच्छिंद्रनाथास आलेला असल्याने त्याने गोरक्षनाथास जवळ बोलावून म्हटले की लोकांच्या कल्याणाकरिता तू आपल्या जीवावर उदास झाला आहेस, म्हणून आता मी तुला एक युक्ती सांगतो, तसा वाग, म्हणजे तुझ्या मनाप्रमाणे गोष्ट घडून येईल, राजा जिवंत होईल व लोकांचे दुःख निवारण होईल.
मग तो तुला जागी करून निजण्याचे कारण विचारेल, तेव्हा तू रडून आकांत कर व मी आता आपला जीव ठेवू इच्छित नाही म्हणून सांग. जर अब्रू जाऊ लागली तर जगून काय करायचे आहे असे तू राजा सांगून रडू लागलीस म्हणजे तो तुला काय झाले आहे ते सांगण्यासाठी आग्रह करेल. तेव्हा तू त्यास सांग की तुमचा मुलगा कृष्णागर याने माझ्या मंदिरात येऊन मजवर बलात्कार करावयाचा घाट घातला होता, पण मी त्यास बळी पडले नाही.
मी स्वतः राजाच्या देहात प्रवेश करतो, परंतु तू माझे शरीर 12 वर्षेपर्यंत जतन करून 12 मी पुन्हा तुझ्या देहात प्रवेश करेन.
यास्तव आपणास हेच सांगावयाचे आहे की आपल्या मागे असे अनुचित कर्म घडणार असेल तर मला जगून तरी काय करावयाचे आहे असे भाषण ऐकून राजास क्रोध आला.
मग आपल्याकडून होईल तितके आपण जगावे, कल्याण करू. त्यांच्या युक्तीस गोरक्षनाथ अनुकूल झाले. मग मच्छिंद्रनाथाने आपले शरीर सोडून राजाच्या मृत शरीरात संचार केला.
म्हणजे तो सहजच मुलगा बिलगा मनात न आणता ताबडतोब त्यास ठार मारून टाकेल.
त्यामुळे राजा लागलाच स्मशानातून उठून बसला.
मग तू निर्भय होऊन आनंदाने खुशाल राहा अशी युक्ती सांगून दासी निघून गेली.
तेव्हा सर्व लोकांना आनंद झाला. मग लोकांनी राजाचा एक एक सुवर्णाचा पुतळा करून जाळला.
त्याप्रमाणे भुजावंती सुवर्ण मंचकावर निजली.
स्मशानातली क्रिया उरकून घेतली व सर्वजण आनंदाने घरोघर गेले.
तिने अन्न, उदक, स्नान वगैरे सर्व सोडून दिल्याचा बहाणा केला.
इकडे शिवालयामध्ये गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथाचे शरीर कोणत्या रीतीने रक्षण करावे या विचारात पडला होता.
अंगावरील दागदागिने सर्व टाकून दिले. थोड्या वेळाने शशांक राजा शिकारीहून आला.
इतक्यात एक गुरुवी तिथे आली.
नेहमीप्रमाणे श्री गुरुदेव दत्त.
तिला पाहून माझा मच्छिंद्र गुरुने त्रिविक्रम राजाच्या देहात प्रवेश केला आहे इत्यादी सर्व वृत्तांत त्याने तिला निवेदन केले.
श्री नवनाथ भक्तिसार अध्याय 31वा.
आणि शेवटी तो तिला म्हणाला की 12 वर्षेपर्यंत माझ्या गुरुचे प्रेत मला सांभाळून ठेवले पाहिजे, तरी एखादे निवांत स्थळ मला दाखव.
कृष्णागर राजपुत्राची कथा आणि त्याची तपश्चर्या. काम विकार वश होऊन कृष्णागरा सापत्न मातेने बोलावून नेले, पण तो तिला झिडकारून निघून गेल्यानंतर तिला पश्चाताप होऊन ती जीव देण्यास तयार झाली.
ही गोष्ट गुप्त ठेवावंच पाहिजे, म्हणून तू कोणापाशी बोलू नको. जरी ही गोष्ट उघडकीस येईल तर मोठाच अनर्थ घडून येईल. मग ती गुरुवीने गोरक्षनाथाच्या म्हणण्याप्रमाणे वागण्यास कबूल झाली.
परंतु तिच्या दासीने तिला सांगितले की तुला जीवाचा घात करण्याचे काही कारण नाही.
त्या शिवालयात एक भुयार होता. तेथे ते प्रेत जपून ठेवण्यास गुरुने सांगून ती जागा त्यास दाखविल्यावर गोरक्षनाथाने ते प्रेत तेथे नेऊन ठेवले.
ज्याप्रमाणे ईश्वरी संकेत असेल त्याप्रमाणे घडून येईल, ते कधी चुकावायचे नाही.
ते स्थळ त्याच्याशिवाय दुसऱ्या कोणास ठाऊक नाही.
आता तू झाल्या गोष्टीची खंत करू नको, स्वस्थ जाऊन नीच.
त्यावेळी गुरुने गोरक्षनाथास विचारले की 12 वर्षे पावेल तर हा देह जतन करून ठेवायचा असे तुम्ही म्हणता, परंतु इतके दिवस हे शरीर कसे टिकले हे मला कळत.
राजा शिकारी होऊन आल्यानंतर तुझ्या महालात येईल, तेव्हा तू उठूच नको. मग तो तुला जागी करून निजण्याचे कारण विचारेल, तेव्हा तू रडून आकांत कर व मी आता आपला जीव ठेवू इच्छित नाही म्हणून सांग.
हे ऐकून गोरक्षनाथाने तिला सांगितले की माझा गुरु मच्छिंद्रनाथ चिरंजीव आहे, त्याच्या शरीराचा नाश कदापि व्हावायचा नाही, परंतु ही गोष्ट तुला आणि मलाच ठाऊक, दुसऱ्या कोणाच्याही कानी जाऊ नये म्हणून फार खबरदारी ठेव.
जर अब्रू जाऊ लागली तर जगून काय करायचे आहे असे तू राजा सांगून रडू लागलीस म्हणजे तो तुला काय झाले आहे ते सांगण्यासाठी आग्रह करेल. तेव्हा तू त्यास सांग की तुमचा मुलगा कृष्णागर याने माझ्या मंदिरात येऊन मजवर बलात्कार करावयाचा घाट घातला होता, पण मी त्यास बळी पडले नाही.
इकडे जिवंत झाला त्रिविक्रम राजा म्हणजेच मच्छिंद्रनाथ राजा वाड्यात गेल्यानंतर मनात काही किंतु न आणता सर्व कारभार पाहू लागला. राणीबरोबर त्याचे त्रिविक्रमाप्रमाणेच भाषण होऊ लागले.
यास्तव आपणास हेच सांगावयाचे आहे की आपल्या मागे असे अनुचित कर्म घडणार असेल तर मला जगून तरी काय करावयाचे आहे.
तो पूर्ण ज्ञानी असल्याने राजाच्या शरीरात प्रवेश केल्यानंतर माहीतदाराप्रमाणे सर्व व्यवस्था चालू लागला व राज्यपताने सर्व कारभार सुरू केला.
असे भाषण ऐकून राजास क्रोध आला. म्हणजे तो सहजच मुलगा बिलगा मनात न आणता ताबडतोब त्यास ठार मारून टाकेल.
पुढे एके दिवशी त्रिविक्रम राजाच्या स्वरूपात मच्छिंद्रनाथ त्या देवालयात गेला व गोरक्षनाथास तेथे पाहून विचारपूस करू लागला.
मग तू निर्भय होऊन आनंदाने खुशाल राहा, अशी युक्ती सांगून दासी निघून गेली.
गोरक्षनाथाने त्यास उत्तर देऊन आपण कोण कोठले याचा खुलासा केला.
त्याप्रमाणे भुजावंती सुवर्ण मंचकावर निजली.
तसेच मच्छिंद्रनाथाचे शरीर सामावून ठेवले आहे व होते ती जागाही नेऊन दाखविली व बर्बर भाषेत सर्व आटोपास.
तिने अन्न, उदक, स्नान वगैरे सर्व सोडून दिल्याचा बहाणा केला. अंगावरील दागदागिने सर्व टाकून दिले.
मग राजा क्षणभर तिथे बसून आपल्या राजवाड्यात गेला.
थोड्या वेळाने शशांक राजा शिकारीहून आला.
याप्रमाणे राजा नित्य शिवालयात जात असे व आपले शरीर ठेवलेली जागा पाहत असे.
नेहमीप्रमाणे श्री गुरुदेव दत्त.
तो काही वेळ शिवाजवळ व काही वेळ गोरक्षाजवळ बसून प्रेमपूर्वक गोष्टी करीत असे.
श्री नवनाथ भक्तिसार अध्याय 31वा.
याप्रमाणे 3 महिने एकसारखा क्रम चालला असता एके दिवशी गोरक्षनाथाने राजा सांगितले की आता आम्ही तीर्थयात्रेस जातो, आपण योग साधना करून स्वस्थ असावे व स्वयं साधून स्वशरीराचे संरक्षण करावे.
कृष्णागर राजपुत्राची कथा आणि त्याची तपश्चर्या. काम विकार वश होऊन कृष्णागरा सापत्न मातेने बोलावून नेले, पण तो तिला झिडकारून निघून गेल्यानंतर तिला पश्चाताप होऊन ती जीव देण्यास तयार झाली.
हे गोरक्षनाथाचे सर्व म्हणणे मच्छिंद्रनाथाने मान्य करून त्यास तीर्थ करावयास जाण्याची आज्ञा दिली व गोरक्षनाथ तीर्थयात्रेस गेला.
परंतु तिच्या दासीने तिला सांगितले की तुला जीवाचा घात करण्याचे काही कारण नाही.
पुढे 6 महिन्यांनी रेवती राणी गर्भवती झाली.
ज्याप्रमाणे ईश्वरी संकेत असेल त्याप्रमाणे घडून येईल, ते कधी चुकावायचे नाही.
9 महिने पूर्ण होताच तो प्रसूत होऊन पुत्ररत्न झाला. 12व्या दिवशी मुलास पाळण्यात घालून धर्मनाथ असे नाव ठेवले.
आता तू झाल्या गोष्टीची खंत करू नको, स्वस्थ जाऊन नीच.
त्या मुलाचे वय 5 वर्षाचे झाल्यावर एके दिवशी राजा व राणी शिवालयात पूजा करावयास
राजा शिकारी होऊन आल्यानंतर तुझ्या महालात येईल, तेव्हा तू उठूच नको.
मग तो तुला जागी करून निजण्याचे कारण विचारेल.
तेथे राणीने शिवाची पूजा केल्यावर प्रार्थना केली की हे शंकरा, हे उमापती, राजा त्रिविक्रम याच्या आधी मला मरण दे.
तेव्हा तू रडून आकांत कर व मी आता आपला जीव ठेवू इच्छित नाही म्हणून सांग. जर अब्रू जाऊ लागली तर जगून काय करायचे आहे असे तू राजा सांगून रडू लागलीस म्हणजे तो तुला काय झाले आहे ते सांगण्यासाठी आग्रह करेल.
मी सुवासीन असता मरणे हे उत्तम होईल. रेवती राणीने केलेली प्रार्थना ऐकताच तेथील गुरुविणीस कदा हसू आले. ते पाहून राणीने तिला विचारले की काहीतरी आश्चर्य वाटल्याशिवाय तुला हसू येत नाही, तरी तुला कोणते नवल वाटले ते तू मनात संशय न धरता मला सांग.
तेव्हा तू त्यास सांग की तुमचा मुलगा कृष्णागर याने माझ्या मंदिरात येऊन मजवर बलात्कार करावयाचा घाट घातला होता, पण मी त्यास बळी पडले नाही.
तेव्हा गुरुवीन म्हणाले की तुम्ही ती हकीकत विचारू नये व मलाही खरी हकीकत तुम्हापाशी बोलता येणार नाही, का की कदाचित अनर्थही घडून यावाचा, म्हणून मला भय वाटते.
यास्तव आपणास हेच सांगावयाचे आहे की आपल्या मागे असे अनुचित कर्म घडणार असेल तर मला जगून तरी काय करावयाचे आहे. असे भाषण ऐकून राजास क्रोध आला.
आम्ही दुर्बळ असून तुम्ही सत्ताधीश आहात आणि मी सांगेन ते हकीकत ऐकून तुम्हाला क्रोध आल्यास आमच्या जीवावर येऊन बेतायचे.
म्हणजे तो सहजच मुलगा बिलगा मनात न आणता ताबडतोब त्यास ठार मारून टाकेल. मग तू निर्भय होऊन आनंदाने खुशाल राहा, अशी युक्ती सांगून दासी निघून गेली.
ते ऐकून माझ्यापासून तुला कोणत्याही प्रकारचे दुःख व जीवास काही एक भीती होणार नाही असे राणीने तिला वचन दिले.
त्याप्रमाणे भुजावंती सुवर्ण मंचकावर निजली.
मग गृहिणीने तिला मुळापासून शेवटपर्यंत संपूर्ण वृत्तांत निवेदन केले.
तिने अन्न, उदक, स्नान वगैरे सर्व सोडून दिल्याचा बहाणा केला.
शेवटी ती म्हणाली, त्रिविक्रम राजा मरण पावला असून त्याच्या देहात मच्छिंद्रनाथाने संचार केला आहे.
अंगावरील दागदागिने सर्व टाकून दिले. थोड्या वेळाने शशांक राजा शिकारीहून आला.
या कारणाने तो विधवा असता सुवाशिव म्हणविते म्हणून मला हसू आले.
नेहमीप्रमाणे श्री गुरुदेव दत्त.
परंतु तू आता इतकेच कर की ही गोष्ट कोणाजवळ बोलू नको.
श्री नवनाथ भक्तिसार अध्याय 31वा.
नंतर राणीच्या आग्रहावरून गुरुविणीने तिला मच्छिंद्रनाथाचे शरीरात भुयाराकृतीत नेऊन दाखवले.
कृष्णागर राजपुत्राची कथा आणि त्याची तपश्चर्या.
ते पाहून रेवती उदास होऊन राजवाड्यात गेली.
कामविकार वश होऊन कृष्णागरास सापत्न मातेने बोलावून नेले, पण तो तिला झिडकारून निघून गेल्यानंतर तिला पश्चाताप होऊन ती जीव देण्यास तयार झाली.
तिला चैन पडेना. नाना प्रकारच्या कल्पना तिच्या मनात येऊ लागल्या. ती म्हणाली, दुर्दैवाने पतिव्रतापणास मी अंतरले क्वचित. योगायोग होता त्याप्रमाणे घडून आले.
परंतु तिच्या दासीने तिला सांगितले की तुला जीवाचा घात करण्याचे काही कारण नाही.
पण पुढे येणाऱ्या परिस्थितीचा आतापासून बंदोबस्त केला पाहिजे. स्वस्थ बसून राहता कामा नये.
ज्याप्रमाणे ईश्वरी संकेत असेल त्याप्रमाणे घडून येईल, ते कधी चुकावायचे नाही.
वास्तविक पाहू गेल्यास मच्छिंद्रनाथाचा हल्लीचा संसार आहे, परंतु 12 वर्षांनी पुन्हा येणारे संकट टाळले पाहिजे.
आता तू झाल्या गोष्टीची खंत करू नको.
मच्छिंद्रनाथ परकाया प्रवेश पूर्णपणे जाणत असल्यामुळे तो भुयारात ठेवलेल्या आपल्या शरीरात प्रवेश करेल.
स्वस्थ जाऊन नीच. राजा शिकारी होऊन आल्यानंतर तुझ्या महालात येईल, तेव्हा तू उठूच नको.
पण आपला मुलगा त्यावेळी लहान राहून मी निराशित होऊन उघड्यावर पडेल.
मग तो तुला जागी करून निजण्याचे कारण विचारेल, तेव्हा तू रडून आकांत कर व मी आता आपला जीव ठेवू इच्छित नाही म्हणून सांग.
तरी मच्छिंद्रनाथाचा देह छिन्न भिन्न करून टाकला हाच एक उत्कृष्ट उपाय दिसतो.
जर अब्रू जाऊ लागली तर जगून काय करायचे आहे असे तू राजा सांगून रडू लागलीस म्हणजे तो तुला काय झाले आहे ते सांगण्यासाठी आग्रह करेल.
देह नसल्यावर मच्छिंद्रनाथ कुठे जातो अशी कल्पना मनात आणून त्याच्या देहाचा नाश करून टाकण्याचा तिने पक्का निश्चय केला. नंतर कोणास न सांगता एका दासीस बरोबर घेऊन ते मध्यरात्री भुयारात दरवाजा उघडून शस्त्राने मच्छिंद्रनाथाच्या देहाचे तुकडे करून बाहेर नेऊन टाकून दिले आणि पूर्वीप्रमाणे गुहेचे द्वार लावून ती राजवाड्यात गेली.
तेव्हा तू त्यास सांग की तुमचा मुलगा कृष्णागर याने माझ्या मंदिरात येऊन मजवर बलात्कार करावयाचा घाट घातला होता, पण मी त्यास बळी पडले नाही. यास्तव आपणास हेच सांगावयाचे आहे की आपल्या मागे असे अनुचित कर्म घडणार असेल तर मला जगून तरी काय करावयाचे आहे असे भाषण ऐकून राजास क्रोध आला.
इतके कृत्य झाल्यावर पार्वती जागृत झाली. तिने शंकरास जागे केले व रेवती राणीने मच्छिंद्राच्या देहाचे तुकडे करून टाकल्याचे त्यास सांगितले. तेव्हा आज आपला प्राण गेला असे शंकरास वाटले.
म्हणजे तो सहजच मुलगा बिलगा मनात न आणता ताबडतोब त्यास ठार मारून टाकेल.
मग त्याने यक्षिणीस बोलावून मच्छिंद्रनाथाच्या देहाचे तुकडे एकत्र करून कैलासास पाठवून देण्याबद्दल पार्वतीस सांगितले.
मग तू निर्भय होऊन आनंदाने खुशाल राहा, अशी युक्ती सांगून दासी निघून गेली.
तिने बोलाविताच कोटी चामुंडा येऊन दाखल झाला.
त्याप्रमाणे भुजावंती सुवर्ण मंचकावर निजली.
त्यास शरीराचे तुकडे वेचून नीट जतन करून ठेवण्याची व वीरभद्राच्या स्वाधीन करण्याची पार्वतीने आज्ञा केली.
तिने अन्न, उदक, स्नान वगैरे सर्व सोडून दिल्याचा बहाणा केला. अंगावरील दागदागिने सर्व टाकून दिले.
त्या आज्ञेप्रमाणे शरीराचे तुकडे वेचून चामुंडा कैलासास गेला व ते तुकडे वीरभद्राच्या स्वाधीन करून त्या सर्व वृत्तांत समजाविला.
थोड्या वेळाने शशांक राजा शिकारीहून आला. नेहमीप्रमाणे.
शेवटी त्या वीरभद्रास म्हणाला की आमचा व तुमचा शत्रू मच्छिंद्रनाथ हा मरण पावला आहे. त्याने आम्हास नग्न करून आमची फारच फजिती केली होती. तसेच अष्टभैरवांची दुर्दशा केली, तुमची तीच दशा केली. मारुतीचाही तोच परिणाम. सर्व देवांना भारी असा प्रबळ शत्रू अनायासे तावडीने सापडला आहे. तरी याचे शरीर नीट जतन करून ठेवावे. या मच्छिंद्रनाथाच्या शिष्य गोरक्षनाथ महान प्रतापी आहे. तो हे शरीर घेऊन जाण्याकरता येईल, यास्तव फार सावध राहावे. ते ऐकून वीरभद्राने 84 कोटी 72 लक्ष शिवगण रक्षणासाठी बसविले व कोटी यक्षिणी चामुंडा, डंकिनी व शांकिनी यांचा खडा पहारा ठेवला. इकडे त्रिविक्रम राजा म्हणजेच मच्छिंद्रनाथ नित्य शिवालयात गेल्यावर भुयाराकडे राहून पायी, पण खूण जशीच्या तशीच असल्यामुळे हा घडलेला प्रकार त्याच्या समजण्यात आला नाही. त्याची 12 वर्षाची मुदत भर. गोरक्षनाथ तीर्थयात्रेस गेला होता, तोही मुदत पुरी झाली म्हणून सावध झाला. पुढील अध्याय पुढील भागात. श्री गुरुदेव दत्त.